नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या म्हणी, पुस्तके आणि लेखक बघणार आहोत, जे की परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. तुम्हाला या व्हिडिओचा 100% फायदा होईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. आयत्या बिळावर नागोबा या म्हणीचा अर्थ काय? तर दुसऱ्याच्या श्रमाचा फायदा स्वतःसाठी करून घेणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, अडला हरी गाढवाचे पाय धरी या म्हणीचा अर्थ काय? तर थोर माणसांनाही प्रसंगी मूर्खाची मनधरणी करावी लागते. नेक्स्ट, अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ काय? तर आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, आधी पोटोबा मग विठोबा या म्हणीचा अर्थ काय? तर प्रथम पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म करावा असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे या म्हणीचा अर्थ काय? तर अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त फायदा होणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, अंगापेक्षा भोंगा मोठा या म्हणीचा अर्थ काय? तर खऱ्या गोष्टीपेक्षा त्यांचे अवडंबरच मोठे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ काय? तर दोन्ही बाजूनी अडचणीत सापडणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार या म्हणीचा अर्थ काय? तर स्वतःजवळ नाही तर तो दुसऱ्याला काय देणार असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, आंधळा दळतो नि कुत्रं पीठ खाते या म्हणीचा अर्थ काय? तर एकाने मेहनत करायची, दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यायचा असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, उंदराला मांजर साक्ष या म्हणीचा अर्थ काय? तर वाईट कृत्य करत असताना एकमेकांना साक्ष देणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीचा अर्थ काय? तर एकाच वेळी अनेक गोष्टी केल्याने सर्व गोष्टी अर्धवट राहतात असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, एकाच माळेचे मणी या म्हणीचा अर्थ काय? तर सगळी माणसे सारख्या स्वभावाची असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणीचा अर्थ काय? तर अनेकाचा सल्ला घ्यावा पण स्वतःला पटेल तेच करावे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, एका हाताने टाळी वाजत नाही या म्हणीचा अर्थ काय? तर भांडणातील दोष एकाच पक्षाकडे. नेक्स्ट, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही या म्हणीचा अर्थ काय? तर शूद्र माणसाच्या निंदेने थोरांचे नुकसान होत नाही असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, कर नाही त्याला डर कशाला या म्हणीचा अर्थ काय? तर निरपराधी माणूस निर्भय असतो असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, करावे तसे भरावे या म्हणीचा अर्थ काय? तर वाईट कृत्य करणाऱ्यास त्यांचे दुष्परिणाम भोगावे लागतात असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, खाई त्याला खवखवे या म्हणीचा अर्थ काय? तर वाईट काम करणाऱ्याच्या मनात भीती असते असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, कोळसा उगळावा तितका काळाच या म्हणीचा अर्थ काय? तर वाईट गोष्ट कितीही तपासली तरी त्यातून वाईटच निघणार असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, खोट्याच्या कपाळी गोटा या म्हणीचा अर्थ काय? तर वाईट काम करणाऱ्याचेच नुकसान होते असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, खान तशी माती या म्हणीचा अर्थ काय? तर आई वडिलांप्रमाणेच त्यांच्या मुलांचीही वर्तवणूक असते असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, खाईल तर उपाशी तुपाशी नाही तर उपाशी या म्हणीचा अर्थ काय? तर परिस्थिती जुळवून न घेता स्वतःच्या हट्टी मताप्रमाणे वागणारा असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, गाढवाला गुळाची चव काय या म्हणीचा अर्थ काय? तर मूर्खाला चांगल्या गोष्टीची किंमत कळत नाही असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, गरज सरो वैद्य मरो या म्हणीचा अर्थ काय? तर गरज संपल्यावर उपकार वैद्याला विसरणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, गरजेल तो पडेल काय या म्हणीचा अर्थ काय? तर केवळ बडबड करणाऱ्या माणसाकडून काहीच होत नाही. नेक्स्ट, लहान तोंडी मोठा घास या म्हणीचा अर्थ काय? तर आपली योग्यता नसताना मोठ्यांना सल्ला देणे. नेक्स्ट, मनी वसे ते स्वप्न दिसे या म्हणीचा अर्थ काय? तर जसा विचार तसे स्वप्ने पडणे असा या म्हणीचा अर्थ होतो. नेक्स्ट, दुरून डोंगर साजरे या म्हणीचा अर्थ काय? तर दुरून चांगल्या दिसणाऱ्या गोष्टीचे खरे स्वरूप जवळून समजते. नेक्स्ट, दुष्काळात 13वा महिना या म्हणीचा अर्थ काय? तर अगोदरच्या संकटात आणखी भर. नेक्स्ट, दाम करी काम या म्हणीचा अर्थ काय? तर पैशाने सर्व कामे साध्य होतात. नेक्स्ट, दुभत्या गाईच्या लाता गोड या म्हणीचा अर्थ काय? तर ज्यांच्यापासून लाभ होतो त्यांचा त्रासही माणूस सहन करतो. नेक्स्ट, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी या म्हणीचा अर्थ काय? तर दोन्ही गोष्टीवर अवलंबून असणाऱ्याला कोणतीच गोष्ट मिळत नाही. नेक्स्ट. गोदावरी परुळेकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर जेव्हा माणूस जागा होता हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. विश्राम बेर्डेकर यांनी कोणत्या नावाचे पुस्तक लिहिले आहे? तर रणांगणा हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. वि. वा. शिरवाडकर यांनी कोणत्या नावाचे पुस्तक लिहिले आहे? तर नटसम्राट या नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. श्री च जोशी यांनी कोणत्या नावाचे पुस्तक लिहिले आहे? तर आनंदी गोपाळ हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. श्री म माटे यांनी कोणत्या नावाचे पुस्तक लिहिले आहे? तर अपेक्षितांचे अंतरंग हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. लक्ष्मीबाई टिळक यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर स्मृतिचित्रे हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. शांता शेळके यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर चौघीजणी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. शंकरराव खरात यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर तराळ अंतराळ हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. अण्णाभाऊ साठे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर फकीरा हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. विदा करंदीकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर अष्टदर्शने हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. गोनी दांडेकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर वडगवली हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. श्रीना पेंडसे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर रथचक्र हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. The मा मिरासदार यांनी कोणत्या नावाचे पुस्तक लिहिले आहे? तर मिरासदारी या नावाचे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. व्यंकटेश माडगुळकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर बनगडवाडी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. सुनीता देशपांडे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर आहे मनोहर तरी हे पुस्तक लिहिलेले आहे. नारायण सूर्य यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर माझे विद्यापीठ हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. ना स इनामदार यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर राऊ हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. गंगाधर गाडगीळ यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर एका मुंगीचे महाभारत हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. जी. ए. कुलकर्णी यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर काजळमाया हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. वसंत कानेटकर यांनी कोणत्या नावाचे पुस्तक लिहिले आहे? तर रायगडला जेव्हा जाग येते हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. अनिल अवचट यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर मांस हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट. प्र. इ. सोनकांबळे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर आठवणीचे पक्षी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट.
किरण नागरकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर 7 सक्का 43 हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, महेश एलकुंचवार यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर वाडा चिरेबंदी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, नरहर कुरुंदकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर धार आणि काठ हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, मारुती चिदमपल्ली यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर पक्षी जाई दिगंतरा हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, मंगेश पाडगावकर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर सलाम हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, रणजित देसाई यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर स्वामी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, लक्ष्मण माने यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर उपरा हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, रंगनाथ पाठारे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर ताम्रपट हे पुस्तक लिहिलेले आहे रंगनाथ पठारे यांनी. नेक्स्ट, नरेंद्र जाधव यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, लक्ष्मण गायकवाड यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर उचल्या हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, उत्तम कांबळे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर आई समजून घेताना हे पुस्तक उत्तम कांबळे यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, अरुणा ढेरे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर कृष्ण किनारा हे पुस्तक अरुणा ढेरे यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, विश्वास पाटील यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर पानिपत हे पुस्तक विश्वास पाटील यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, मधु मंगेश कर्णिक यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर माहीमची खाडी हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट, आनंद यादव यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर झोंबी हे पुस्तक आनंद यादव यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, दया पवार यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर बलूत हे पुस्तक दया पवार यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, भालचंद्र नेमाडे यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर कोसला हे पुस्तक भालचंद्र नेमाडे यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, राजन गवस यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर तणकट हे पुस्तक राजन गवस यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट, सदानंद देशमुख यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर बारोमास हे पुस्तक सदानंद देशमुख यांनी लिहिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.